टाळ्या सर्वांनी वाजवा. महाराजांनी सांगितलं हे जरी नाही ऐकालं पुढं दुसरा येईल. मी पोरायला सांगत होतो नाचू नका, हे जरी नाही ऐकालं स्टेज खाली जाईल, पण तरी पण ते थांबत नव्हते. सगळा महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर जिथपर्यंत मराठी भाषा कळते, मग ते देशात राहणारे असो विदेशात राहणारे असो, ते सगळे महाराजांच्या पिंगळ्याचे दिवाने आहेत. पण त्यांना माझा पिंगळा आवडतो हे आमच्या दोघालाच माहिती आहे. मी त्यांना गाडीत म्हणून दाखवतो तो कधी फोनवर आमच्या, म्हणून अतिशय गोड, अतिशय ऊर्जात्मक आणि एकदम सुंदर. बघा आज बसायला सुद्धा जागा नाही, एवढं महाराष्ट्रातली मंडळी प्रेम करते. आणि चोखोबारायाकडे हीच प्रार्थना आहे की हे प्रेम कधी कमी होऊ नये, एवढी चोखोबारायांच्या चरणी प्रार्थना आहे. या महाराष्ट्राने असंच प्रेम करत राहावं आणि आम्हालाही त्यांना प्रेम देण्याची ऊर्जा येत राहावी अशी प्रार्थना चोखोबारायांच्या चरणी करतो. पुरुषोत्तम महाराजांनी अगोदर सर्वांचे नाम उल्लेख केलेलाच आहे, त्याच्यामुळं एकच आहे, सर्वच मित्रमंडळी आहे, महाराजांनी नाम उल्लेख केलेला आहे. उद्या हरिभक्त पारायण सकाळी आमचे परम मित्र, महाराजांचे जिवलग, माझे जिवलग मित्र आमचे माऊली महाराज गुंजाळ यांचं सकाळचं कीर्तन होणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये दहा ते बारा, दहा ते बारा या वेळेमध्ये कीर्तन होणार आहे. दुपारी श्रीमद भागवत कथा महाराजांच्या मुखातून आपण रोज श्रवण करतच आहात. आणि रात्री थोडासा वेळेत बदल आहे, रोज आपण साडेआठला सुरू करतो, एक उद्या आठ ते दहा या वेळेत महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार इंदुरीकर महाराज, निवृत्ती महाराज इंदुरीकर महाराजांचं उद्या कीर्तन होणार आहे. आजच बसायला जागा नाही, पण उद्या एक वेगळी व्यवस्था केलेली आहे. ज्यांना उठून जायची गडबड असते, ज्यांना पाय मोकळे सोडून बसायची गरज असते, ज्यांना पाय लांबवावं असे वाटतात, त्यांना उद्या शेतात स्क्रीनची व्यवस्था आहे. फार एकमेकाच्या अंगावर पाय टाकून पहा, बरोबर आहे का? मस्त. मा स्क्रीनवर तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहे, तिकडं तुम्ही कसे बसले आम्हाला दिसणार नाही. त्याच्यामुळं असा हात खांद्या डोक्याला देऊन कसे जरी बसला तर अडचण नाही. उद्या मागे स्क्रीनची व्यवस्था सगळ्यांसाठी होणार आहे. आणि उद्या चपात्यांच्या गावाला जसा ऐकणारांचा उद्या ओघ आहे तसं चपात्याच्या गावावर काही जबाबदारी आहे, त्याच्यामुळे उद्या गर्दी असणार आहे. म्हणून उद्या जी गावं आहेत मी पुकारतोय त्यांनी त्यांनी घरच्याचे जेवण होऊन दोन चाराचे झाले पाहिजे.
नाही कळलं का तुम्हाला? आपला परिवार तिथं जाणार आहे, आपण जेवून चार पाच तरी एक्स्ट्रा जेवले पाहिजे. अशा पद्धतीने उद्या आपण मदत करतच आहात चपात्याची, पण उद्या थोड्याशा जास्त याव्यात अशी अपेक्षा आहे. मंगरुळ, दुसरं एक मंगरुळ, शिपोरा, हनुमंतखेडा, सावखेडा, गोपी, साव सवासनी, मुरादपूर, आत्री खेडेकर, येवता, जांभोरा, काळोना यांचे सकाळची गावं आहेत. आणि संध्याकाळी कुंभारी, खासगाव, मेरखेडा, वीरखेडा, खापरखेडा आणि देऊळगाव, उगले, वरुड, कोनड, कोनड खुर्द, कोनड बुद्रुक, उपमुख्यमंत्री खुर्द, उपमुख्यमंत्री बुद्रुक, असं कोनड खुर्द, कोनड बुद्रुक. उद्या संध्याकाळची ही गावाची नावं आहेत. उद्याचे कीर्तनही मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. पुन्हा एकदा सर्वच आलेल्या श्रोत्यांना या ठिकाणी धन्यवाद आहे. फक्त एक सूचना आहे, दोन पाच मिनटं वेळ लागेल, दोन पाच मिनटं थोडा उशीर होईल, पण जाताना आपण सावकाश घरी जा. महाराजांनी जसं सांगितलं, या सप्त्याचं नाव जेवढं मोठं आहे तिथं एवढी बदनामीसुद्धा तेवढीच मोठी असते बरं का. म्हणून मी इसरूळला कीर्तनाला गेलो आणि मला लागलं किंवा माझा ॲक्सिडेंट झाला किंवा मी पडलो, ही चर्चा होता कामा नये. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, काय पाच मिनिटाचा वेळ लागेल, हां पाच मिनिटाचा थोडासा उशीर होईल, पण तुम्ही सुरक्षित घरी जाल, आहे का नाही. त्याच्यामुळं गडबड करू नका. आपल्याजवळ लेकरं बाळं आहेत. आणि पुढच्या वर मागच्या वर्षी ज्यांनी सुंदर असं साऊंड दिला ते आमचे सुनील दादा, तेही आज आवर्जून उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवा. याच्यात असं आहे की मागच्या वर्षी कीर्तन नसताना सुद्धा ह्या यादीतले सगळे कीर्तनकार आलेले आहेत. आणि मागच्या वर्षी साऊंड नसताना सुद्धा सोमनाथ दादा इथं चार दिवस होता. म्हणजे हा सप्ताह सर्वांचा आहे, घरचा आहे, त्याच्यामुळे इथं कुणाला रागही येत नाही आणि काहीच नाही, म्हणून सगळे हजर राहतात, म्हणून त्यांनाही धन्यवाद देतो. ऐका, गेल्या वर्षी ज्यांनी सहकार्य केलं आणि याही वर्षी पी ए पुढच्या वर्षीसाठी पुढच्या वर्षीसाठी वकील एकनाथ भाऊ शिंदे जालना यांच्याकडून पुढच्या वर्षीचा महाप्रसाद या ठिकाणी दिलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. पुढच्या वर्षीचा पूर्ण महाप्रसादाचा जो खर्च होणार आहे ते एकनाथ शिंदे,
स्वतःच्या खर्चातून पन्नास लाख रुपयाचं मंदिर बांधलंय.
हां जाऊ द्या बुवा, ते नाही जवळ घेत, तुम्ही माझ्याजवळ येता, तेवढं नावात तर फिलिंग झालं पाहिजे ना आपल्या. आणि त्यांनी स्वतः त्यांच्या गावाला वैयक्तिक पन्नास लाखाचं मंदिर स्वतः बांधलेलं आहे बरं का.
आणि महाराजांचंच कीर्तन लोकार्पण सोहळ्यासाठी होतं पीर कल्याण या ठिकाणी. त्या पीर कल्याणच्या लोकांचं कल्याण व्हावं म्हणून त्या ठिकाणी पन्नास लाखाचं मंदिर त्यांनी बांधलेलं आहे एकनाथ भाऊ शिंदे. आणि पुढच्या वर्षी त्यांच्याकडून महाप्रसाद त्यांनी त्यांच्या स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी जाहीर केलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. आजही त्यांचं अन्नदान होतं आहे की नाही, आजही त्यांचं अन्नदान होतं म्हणून त्यांना पुन्हा एकदा मनस्वी धन्यवाद. बघा अशी माणसं मागे आहेत म्हणून अशा सप्ताह करणाऱ्याला ऊर्जा मिळते. हा नाही ते एवढंही सोपं काम नाही महाराज, आहे का? काही माणसं पंगत घेतात आणि मुंगन डाळण गहू देतात. अरे त्याला काही तेल मीठ चटणी काही मसाला लागणार आहे का नाही, असं असतं का नाही? पण आज हे सगळी मंडळी सहकार्य करते म्हणून हा उत्सव होत राहतो. आणि यांचं धनाढ्य लोकांनी हे सहकार्य करावं, गरीब लोकांनी ऐकायला यावं, हे पण मोठं सहकार्यच आहे का नाही? म्हणून त्यांनाही धन्यवाद देतो. गेल्या वर्षी मी उल्लेख केला आणि याही वर्षी उल्लेख करतो की आमच्या पुरुषोत्तम महाराजावर नितांत प्रेम ज्यांचा आहे आणि अतिशय गोड स्वभाव ज्यांचा आहे असे आमदार रायमुलकर साहेबांनी मागच्या वर्षी मुख्यमंत्र्यांना आणण्यासाठी खूप मदत केली. हा आम्हाला त्यांचा प्रोटोकॉल वगैरे काही फारसा माहिती नव्हता, पण मी रायमुलकर साहेबाला म्हणलं तुम्हाला दोन दिवस इथं थांबावं लागणार आहे आमच्यासोबत. अहो म्हणे तुमच्यासोबत थांबायचं नाही मग थांबायचं तरी कुठं, आहे का नाही? म्हणून गेल्याही वर्षी खूप वेळ दिला आणि याही वर्षी आज या ठिकाणी ते उपस्थित आहेत. गेल्या वर्षी त्यांनी अन्नदानाला मदत केली होती. हा म्हणून एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी वाजवा. ते दोनच मिनिटं फक्त शुभेच्छा देतील अशी महाराजांची इच्छा आहे, फक्त शुभेच्छा द्या.
बाकी काहीच बोलायचं नाही, फक्त शुभेच्छा. नाही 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 शुभेच्छा साहेब. साहेब
बरं ठीक आहे. वा वा, टाळ्या वाजवा जोरदार, क्या बात, वा वा वा. नाही असू द्या आता, आहे का नाही? शुभेच्छा म्हणलं की लोकांच्या अंगाला काटा आला, बरोबर आहे का नाही? पण साहेबच नको म्हणले. हे बघा हे फार महत्वाचं आहे, हे अतिशय महत्वाचं आहे. आता बोलण्यात जेवढं वजन नव्हतं ना तेवढं वजन पाडून घेतलं त्यानं. बोलले, अहो बोलला नाही माणूस, बोल म्हणलं तरी बोलला नाही, बरोबर आहे का नाही? मंडप दहा बाय दहाचा, पण मंडपाच्या बाहेर माणसं होते, काय सांगावं तुम्हाला. एक चर्चा वेगळी असते बरं का. हे त्यांच्या मनाचा खूप मोठा मोठेपणा आहे. त्यांना एकच माहिती आहे की हे वारकरी संप्रदायाचं स्टेज आहे, म्हणून इथं वारकरी संप्रदायातल्या लोकांनी बोलल्यानंतर आपल्यासारख्या माणसांनी काय वक्तव्य करावं. पण ते आमची पण कधी कधी इच्छा असते, तुम्ही नेहमी आम्ही हाक मारली की हजर राहता, म्हणून दोन मिनिटं शुभेच्छा द्याव्या अशी महाराजांची इच्छा होती. पण साहेब म्हणले मी उद्या देतो, आहे का नाही? म्हणून पुन्हा त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. पुनश्च एकदा सर्वांना धन्यवाद. पुन्हा एकदा विनंती आहे, गाड्या सावकाश काढा, सावकाश न्या, सगळी आपली बस बस दाजी बसा ना, का हो युवाई लय तळमळ व्हाय, बोला.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले वाकुडी
कुरे वेडे
करा
क्षमा अपराध महाराज.
नाही विचारिला अधिकार आपुला.
करा
क्षमा अपराध.